एक पी एस आय Saheb, retire P S I साहेब कुबेर साहेब आलेले आहे. ते अ, त्यांचा मुलगा आहे लग्नाचा आणि त्याच्या संदर्भात ते आपल्याला माहिती देणार आहे. त्यांची माहिती ज्यांना योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी किंवा माझ्याशी संपर्क करावा. तर आपण त्यांचा मुलगा काय करतो, कुठं जॉबला आहे, सविस्तर माहिती ऐकू. अ, मुलाचं नाव सांगा कुबेर साहेब.
का ऋषिकेश काकासाहेब कुबेर, मुक्काम पोस्ट गेवराई कुबेर, तालुका जिल्हा औरंगाबाद.
हां.
औरंगाबाद संभाजीनगर पूर्वमध्ये राहायला आहे आणि उत्तरानगरीमध्ये माझं स्वतःचं घर आहे, एक ते दीड कोटीचं.
हं. हं, हं.
आणि स्वतःची जमीन आहे साडेतीन ते पावणे चार एकर.
हं, हं.
आणि चंद्रा एम I D सीला लागून आमची जमीन आहे.
हं.
आणि कुबेर गेवराई म्हणून गाव जे आहे तर ते पूर्वमध्ये येतं, तालुका जिल्हा औरा संभाजीनगर.
हं, हं.
आणि माझा मुलगा B electronic E T C branch, M I T college, Chhatrapati Sambhajinagar.
हं.
आणि तो सध्या क्लाउड इंजिनियर, क्लाउड टीममध्ये I T सेक्टरला काम करतो, Commerce Zone I T Park, Pune या ठिकाणी.
हां.
त्याला आठ लाखाचं पॅकेज आहे.
किती मुलं आहे तुम्हाला?
एक मुलगा आहे आणि दोन्ही मुलीचे लग्न झालेले आहे.
हं. बरं बरं. मुलीचे लग्न झालेले, एकुलता एक मुलगा आहे आता.
एकुलता एक मुलगा आहे.
आणि तुम्ही काय म्हणजे करत होते?
आणि मी पी एस आय म्हणून रिटायर झालो आणि माझं स्वतः म्हणजे मला तीस ते पस्तीस हजार रुपये पेन्शन बसलं.
हं.
बाकी काय बँक बॅलन्स वगैरे आमचा जो रिटायरमेंटचा आहे तो आहे.
हं, हं.
बाकी एक मुलगा निर्व्यसनी आहे.
मुलीकडनं काय अपेक्षा, कशी मुलगी पाहिजे?
मुलीकडनं अपेक्षा अशी आहे की शक्यतो जॉबवाली मुलगी पाहिजे.
हं.
I T सेक्टरची असेल तर खूपच छान,
हं, हं.
अशी आमची इच्छा आहे. म्हणजे मुलाचं तशी हे आहे, त्याचं वर्णन.
जमिनीला काय भाव आहे तुमच्याकडं?
जमिनीला आमच्याकडं सध्या ऐंशी ते नव्वद लाख रुपये जमिनीचा भाव आहे.
असं.
माझी तीन पावणे तीन एकर जमीन आहे आणि दीड पावणे दोन एकर जे तर ते आता जे भाऊ वारलेले आहेत त्या भावाला मुलीच आहेत, ती जमीन मीच घेणार आहेत.
हं.
पण मग आता सध्या तरी आहे त्या स्थितीमध्ये पावणे तीन एकर माझ्या वाट्याला आली.
हं, हं.
बागायती जमीन एम I D C लागून.
बागायती जमीन आहे. बरं बरं. घर पण येतं स्वतः स्वतःचं आहे.
स्वतःचं घर आहे माझं आणि लिगल आहे.
हां हां. मग M C A, engineer, M C A, M B A असं शिक्षण झालेली चालेल ना?
चालेल, परंतु शक्यतो जॉब, ऑलरेडी जॉब पाहिजे असं मुलाचं म्हणणं आहे.
जॉब करणारी पाहिजे.
हम्म.
बरं बरं. गरीब घरची असेल आणि जॉब करणारी असेल तर चालेल का?
तर चालेल चालेल, बिलकुल चालेल.
का पार्टी मोठी पाहिजे ना? तुमच्याकडे करोडाचा बंगला.
नाही नाही, असं काही नाही, तसं अपेक्षा नाही आम्हाला.
हां
आमच्यासारखं साधारण माणसं पाहिजे.
हां हां हां. बरं बरं. चला ना, आता ही जी माहिती आहे तुमची आपण Parth Maratha Vadhu Suchak Kendra हं? हा यूट्यूब चॅनलला माहिती पाठवणार आहे आणि यूट्यूब चॅनलद्वारे तुमची माहिती अ, अनेकापर्यंत पोहोचते.
बिलकुल.
ज्यांना बऱ्याच जणांची इच्छा असते की मुलाचे म वडील हे गव्हर्मेंट सर्वंट पाहिजे, म्हणजे रिटायरमेंटला आपल्या मुलीवर कुठली जबाबदारी नसावी, म्हणजे त्यांना स्वतःचं पेन्शन असलं तर उत्तमच. तर तुमचं आता पी एस आय म्हणून तुम्ही रिटायर झाले म्हणजे तुम्हाला पेन्शन आहे, तुमच्या पश्चात पत्नीला पण आहेच. कारण आजकाल कसं आहे, अं, ज्या मुली अं, शिकलेल्या आहे त्यांना अशी जबाबदारी घेण्याची कोणाला हिंमत नाही. पहिला काळ वेगळा होता, आता प्रत्येकानं ज्याची त्याचं स्वातंत्र्य असावं. आणि आजकालच्या मुलींना वाटतं बा पुण्यासारख्या ठिकाणी राहावं, आईवडील गावाकडं. तर नियोजन आहे, सोबत राहणार का इथं?
तर तो नाही नाही मुलगा पुण्याला राहिला तरी चालेल, नोकरी आहे तोपर्यंत.
हां.
परंतु तो मुलगा आहे निर्व्यसनी माझा, सांगायचं तात्पर्य म्हणजे मुलगा निर्व्यसनी आहे, नॉनव्हेज.
हां. तुम्ही त्याच्यासोबत राहणार का इथं राहणार?
कधीतरी म्हणजे आठवड्यातून महिन्यातून एखादी चक्कर त्याच्याकडे मारणार आम्ही. हे महिन्यातून एक वेळेस दोन दिवस तीन दिवसासाठी त्यांना बी तेवढंच आमच्या आमचंही थोडं चेंजेस होईल ह्या हिशोबाने आम्ही त्यांच्याकडे चक्कर महिन्यातून एखादी चक्कर मारत जाऊ.
ती म्हणजे तिकडं काय इकडं?
हो, माझं स्वतःचं घर आहे गावाकडे, वन बी एच के बनवले.
हे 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 मी काय विचारतो बरं का अं, कुबेर साहेब, आजकाल मुलींना असं डायरेक्ट बोलता येत नाही, पण आमच्या थ्रू आम्ही ते सगळं अं, खुलासा देतो.
हां हां. नाही, बरोबर आहे.
कारण कसं आहे, दोघं नोकरी करणारे असतात, त्यांच्याकडे वेळ नसतो. आणि ज्यावेळेस आई वडील त्यांच्याजवळ राहतात ना, आता आईवडिलाचा प्रॉब्लेम नसतो, पण त्यांना प्रॉब्लेम वाढतो. का वाढतो? का त्यांना असं वाटतं बा आमच्या पुढं पुढं करत नाही, आमची सेवा करत नाही, आम्हाला आई जेवण करा, बा बाबा जेवण करा हे म्हणत नाही.
नाही नाही, कायमस्वरूपी नाही राहू शकत आम्ही पुण्याला.
पण आता हे म्हणायला काय आहे, त्यांच्याकडे वेळ फार कमी असो, हं? म्हणून त्यांचं नाही ऐकलं, त्यांचं तुमच्याबद्दल प्रेम असतंच. आजकाल इंजिनियर झाल्या म्हणजे त्यांना वाटतं बा जसे आपले आईवडील आहे तसे मुलाचे आईवडील. पण तेवढं जसं गृहिणी मुलगी करू शकते तसं इंजिनियर नोकरी करणारी मुलगी सेवा करू शकत नाही.
नाही
म्हणून जर तुम्ही कायमस्वरूपी जर इकडे राहिले, सणावाराला गेले, कधीमध्ये गेले तर एकदम बेस्ट, ते तुम्हाला चांगलं प्रेम देतील.
नाही नाही आम्ही हो बस.